जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Avi zinjurde ह्या यूट्यूब चॅनलवर. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. मस्त अशी सुंदर दिवसाची सुंदर सकाळ झालेली. बघा वातावरण किती फ्रेश आहे. आणि काल थोडंसं आभाळ आलेलं होतं, म्हणजे असं म्हणजे एकदम असं कसं झालं होतं काय माहिती, वातावरण एकदम चेंज झालं होतं. तर आज एकदम मस्त असं ऊन पडलेलं आहे. आणि सकाळ सकाळची कामं तर चाललीच होती, कपडे धुवायची बाकी, सगळं कामं अजून बाकी इथं. आणि सकाळी सकाळी म्हणलं चला आता चहा पाणी झाली आणि मम्मी पण तिकडे गेल्या मंदिराकडं. आणि इकडं बकऱ्या वगैरे सोडल्या चरायला. सकाळी सकाळी बरं राहतं, जनावरं बी मस्त बसलेले इथं. आणि ग्रामीण जीवन म्हणजे भागातलं जीवन किंवा एक गावाकडलं तर तुम्हाला माहीतच आहे कसं राहतं. सकाळ सकाळचं तेच राहतं, जनावरांचं आवरणं, स्वयंपाक, धुणं, भांडे, बाकी सगळे. तर चला माझं पण तेच चाललं आहे. आणि बाकी आता स्वयंपाकाची तयारी. तर चला लगेच बनवूया काहीतरी आज थोडंसं वेगळं आणि स्पेशल. तर चला लगेच दाखवते मी तुम्हाला छोटीशी आणि मस्त अशी रेसिपी. तर चाललंय आता भाजीचं. आणि मस्त आज पनीरची भाजी बनवायची होती, कारण खूप दिवसाची बनवली पण नव्हती. कविता त्या होती त्यावेळेस आम्ही पनीर भुर्जी मस्त बनवली होती. त्याच्यानंतर मग बनवल्याच्यानंतर म्हणलं चला आज वाटलं पनीर पण होतं. आणि खरं तर आज व्हिडिओ काढायला आबा पण नव्हते, त्यामुळं चालू आहे आता सोनपापडीचंच. आणि बघा तिला काही म्हणजे असं व्यवस्थित काही व्हिडिओ काढता येत नाही, पण मग सांगितल्यावर काढीत राहती कधी मधी. तर वाटाण्याच्या शेंगा पण होत्या, त्या पण सोलून घेतलेल्या आहे. आणि मस्त कांदा, टोमॅटो. तर चला लगेच स्वयंपाकाची तयारी चालू आहे माझी. आणि बघा म्हणजे आज किती मस्त असं पनीर बनवलेलं आहे, कारण काल बनवलं, काल होतं बनवलेलं आणि काल सकाळी बनवलं, नंतर मग फ्रीजमध्ये ठेवलं आणि संध्याकाळी काय जमलं नाही बनवायचं. म्हणलं चला आज मस्तपैकी असं पनीरची भाजी बनवूया. आणि तुम्ही बघा एकदम म्हणजे भरपूर किती मोठं पनीर बनलेलं आहे. मी त्याला कट करून घेतलं. हे बघा साधारणतः अर्धा किलोच्या पुढं पनीर असणार आहे, कारण मस्त आता गावरान गाईचं दूध आहे, तर त्यामुळं घरचं भरपूर राहतं, त्यामुळं मग कसं बनवीत राहतो आम्ही अधूनमधून. आणि 2 टोमॅटो घेतलेले. आणि कांदा बघा तुम्ही किती मोठा कांदा आहे. वावरातून म्हणजे गेलेलो होतो चक्राला पप्पा, तर त्यांनी 2-3 कांदे आणले होते, म्हणे सॅम्पलसाठी आणायला, म्हणजे दाखवायला आणले की बघा आपले कांदे केवढले झाले, काही काही एकदम मस्त आहे आता, काही काही काढायलाच आहे आता. तर वाटाण्याचे शेंगा मी सोलून घेतल्या.
तर इकडं सोनपापडीनं आणलंय मला, तिला विळी सांगितली होती आणि कटर. तर चला लगेच बनवूया. तर कांदा पण थोडासा कापून घेतला आणि एक मस्त मोठा कांदा होता आणि ह्या साईजचा आपल्याला कांदा कापून घ्यायचा, म्हणजे जास्त मोठा पण नाही आणि जादा बारीक पण नाही. तर टोमॅटो आणि दोन्ही पण कापून घेतलं इथं. तर इकडं आपलं पनीर बघा आणि त्यासाठी आता लगेच चटणी चालू आहे. मिरची आपलं अद्रक घेतले थोडेसे 2-3 काप आणि मिरची लसूण ते आपल्याला मस्त कुटून घ्यायचे बारीक आणि थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे मग मिरची पटकन बारीक होती. त्यानंतर मग हे बघा ह्या पद्धतीने मी मिरची कमी करून घेतली. आणि आज कसं आहे खरं म्हणजे आज गॅसवरच बनवतीये, कारण बाहेर जरा टाईम पण होतो. मग कविता असल्यावर आम्ही दोघीजणी पटपट आवरून घेत राहतो. तर ह्या पद्धतीनं मस्त आता कढई पण ठेवली गॅसवर आणि कांदा परतायला टाकून दिलेला इथं. आणि मस्त आता लाल कांदा होऊन द्यायचा आपला चांगला. आणि बाहेर करायचं जर म्हणलं ना तर मग टाईम लागतो, तर त्यासाठी मग आज म्हणलं चला मस्त आज घरातच बनवूया. तर कांदा पण मस्त आपला लाल झालेला आहे, तुम्ही बघा किती छान असा थोडासा कलर बदललेला आहे त्याचा. आणि नंतर कोथिंबीर घेते तोपर्यंत कापून हिरवीगार मस्त. आणि हे बघा ह्या पद्धतीने कापून पण घेतली. तर चला आपला कांदा पण आता मस्त परतत आलेलाच आहे. तर त्यानंतर आपल्याला टोमॅटो त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. कांदा म्हणजे टोमॅटो आणि एका परातीमध्ये काढून घेतले साईडला. तर कढाईमध्ये तेल टाकलं, त्यानंतर आपल्याला जिरे, मोहरी, हळद, थोडासा मसाला आणि एक पनीर मसाला घेतलेला आहे. तर हाच पनीर मसाला जर वापरला ना तर एकच नंबर आपली पनीर भुर्जी तयार होते. तर थोडीशी लाल मिरची, हळद टाकली आता, त्यानंतर सॉरी जिरे टाकले, त्यानंतर मोहरी टाकली आणि त्यानंतर आपल्याला मिरची परतून घ्यायची चांगली. जेवढी आपण मिरची परतून घेऊ ना तेवढी आपली भाजी मस्त टेस्टी लागते. तर त्यासाठी मस्त थोडासा गॅस कमी पण ठेवायचा, कारण चांगली मिरची परतल्या जाते. त्यानंतर त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला, थोडीशी हळद आणि आपण शेवटी घेतलेला आहे पनीर मसाला. तर एवढं टाकून दिलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर चला बघा मस्त सगळं मिक्स पण झालं आहे आणि गॅस एकदम कमी, तुम्ही बघा चांगलं म्हणजे तेल सुटेपर्यंत चांगला आपला मसाला परतून द्यायचा. त्यानंतर कांदा टॅमॅटो टाकून घ्यायचा. तर ते बघा कांदा पण मी टाकून घेतला आहे आता मस्त एकच छान एकदम मस्त असं हे झालेलं आहे. तरी बघा कांद्यामध्ये पूर्ण मसाला असा मिक्स व्हायला पाहिजे. त्यानंतर टाकायचे टोमॅटो. तर टोमॅटो पण आपले चांगले नरम होऊन द्यायचे. आणि टोमॅटो नरम होण्यासाठी आपल्याकडे एक ट्रिक आहे, तर थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. म्हणजे काय होतं मिठाने ना मस्त असे टोमॅटो आपले नरम होतात आणि थोडा वेळ झाकण ठेवून द्यायचं. तर बघा 2 मिनटं पण झाले तर आणि आपले टोमॅटो बघा किती मस्त असे नरम झाले थोडेफार. त्यानंतर ते आपण वाटाणे शेंगा दाणे सोलून घेतले होते ते पण त्यात टाकून द्यायचे आणि याला एक 2 मिनटंभर चांगलं परतून द्यायचं.
आणि तोपर्यंत मी आता हे पनीर आहे तर ते किसनीना किसून घेणार आहे. तर बघा एकदम मस्त असे किसनीनं आपण किसून घेतले. त्यानंतर आपल्याला ते पनीर त्यात टाकून द्यायचं. वाव, किती छान, एकच नंबर अशी आपली पनीर भुर्जी तयार होणार आहे 2च मिनिटात. आणि त्यानंतर शेवटी आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ. तर मीठ पण टाकून घेतलं आहे. तर चला, किती सुंदर अशी आपली पनीर भुर्जी बघा तयार झाली. आणि एक त्यानंतर शेवटी वरून आपल्याला टाकायचे बारीक चिरलेली कोथिंबीर. तर कोथिंबीरीना स्वाद एकच नंबर येतो. तर तुम्ही अशी पनीर भुर्जी नक्की तयार करून बघा, किती छान आणि एकदम मस्त खमंग वास येतोय. त्यानंतर चला स्वयंपाक पण झाला आणि मी एका याच्यामध्ये काढून घेणार आहे. तर चला आबान ते बसलेले तर जेवायला गरम गरम पनीर भुर्जी आणि चपात्या. तर सोनपापडी. तर चला या सगळेजण जेवायला. अगोदर म्हणजे आबा त्यांचे जेवण झाले, आता मम्मी आणि मी जेवण करू राहिले.
बापू मुळे आणले का?
सोनपापडीने वावरातून मस्त ताजे ताजे मुळे.
मंदिरातून आणले ना.
ते पण आणले का?
चांगले झाले का?
हा, चांगले, मोठे मोठे.
मोठे मोठे झाले.
मला देईन मग मोडून द्यावा. धुतला का? धुवून काढला. तर बघा किती मस्त असे वावरातले ताजे ताजे मुळे. मस्त पनीरची भाजी. मम्मी कांद्याची पात खोरायला, मम्मीने कांद्याची पात बनवली होती. मम्मीला नाही आवडत जास्त आहे ना मम्मी?
अय्या, अरे मोठं.
आणि शंभू नाही तर घरात आवाजच नाही आहे ना मम्मी?
आवाजच नाही शंभू असल्यावर लय.
तो असता तर आतापर्यंत किती गोंधळ झाला असता. कसा नको सोनपापडी भाकरी सोबत.
बापू पोळी सांग.
तर चला आता जेवणं खावणं बी झाले आणि इकडं मस्त जनावरांचं झाडझूड ती पण झाली. कारण सकाळी सकाळी कसं जनावर इकडं बांधले ना, तर मग आता काही वावरात बांधित नाही. आता थोडंसं ऊन पडायला लागलेलं आहे भरपूर, कारण आता वावरात बी काही खायला राहिलेलं नाही आहे. आणि मस्त इकडं दावणी केलेलं आहे बघा, मी तुम्हाला दाखवते खुटे. आणि इकडं चक्कूच्या झाडाखाली इकडं पेरूचं झाड आहे. तर मस्त आपले गाया इकडं, आपली छोटीशी हरीण आणि आपले बैल इकडं कसं उन्हामध्ये मग लई ऊन पडतं, त्याच्यामुळं मग आता इकडं बांधले जाते. आणि तोपर्यंत इकडं मग झाडून झुडून घेतलं सगळं. आणि चला आज बाजार आहे, तर पप्पा पण आताच बाजारावरून आले, बाजार करून आणला. आणि तोपर्यंत आज बाजार असल्यावर कसं चालू राहतं फ्रीजची साफसफाई. ते मी फ्रीजचे भांडे पण घासून ठेवलेले आहेत थोडीशी वाळायला. आणि बाजार सोडला नाही का? तर चला मस्त असे बाजारातून गाजरं आणलेले ताजी ताजी. सोनपापडी गाजर नाही खायचं तुला? आणि केळी पण आणली. आज तर कोबीन फ्लावर आणि सगळंच आणलं.
ते नव्हतं आणायला पाहिजे.
हे काय रताळे आणले काय?
हो, शिवरात्रीला.
आता शिवरात्र आली त्यामुळं मग रताळे पण आणलेले बघा. याला भरपूर भाव असं नाही ना आता?
50 रुपये.
50 रुपये किलो. बरं आहे ना मग काय. फ्लावर, भेंडी, वांगे भरपूर बाजार आणलेला आहे. सोनपापडी गाजर नाही खायचं तुला? अय सोन्या. खोबरं, जिरे, जिरे पण आणले असतील ना. तर चला आता सगळा बाजार पण भरला टोपल्यामध्ये. बटाटे रताळे आणले आता याच्यामध्ये पण. तर फ्रीजमध्ये ठेवू आता. वावरातून कोथिंबीर आणलेली होती मस्त अशी फ्रेश बघा. तर मिरच्या ठेवल्या, वांगे आणि रताळे फ्रेश राहण्यासाठी ठेवलेले. आता लाईट गेली तर फ्रीज बंद आहे. आणि खालच्या ट्रेमध्ये फ्लावर, कोबी, आपले गाजरं आणि भेंडी ठेवली, कारण एवढ्या याच्यामध्ये दूध वगैरे ठेवावं लागतं आपल्याला, तर पूर्ण जागा पुरत नाही. तर त्यामुळं आणि इकडं साईडला आपण लिंबू ठेवलेलं असतं, तुपाचे हे ते बाकीचं. आणि बटाटे तर आपल्याला खालीच ठेवायचे. साईडला खोबरं पण ठेवते मी फ्रीजमध्ये, फ्रेश असतं. आणि हरभऱ्याचे हे आपले दाणे सोलून ठेवले होते, तर भाजीसाठी आपण ठेवायचे असते, तर त्यामुळं मी एका झाकणामध्ये ठेवलेले ते पण. आणि याच्यामध्ये आपल्याला म्हणजे आपण जे रोज दूध तापवतो तर त्याची दही म्हणजे मलाई साय ती काढून घेतलेली असती, ती पण आपण त्याच्यातच म्हणजे फ्रीजमध्येच ठेवून द्यायची आहे. मग जास्त डबा भरून झाला की मग त्यानंतर आपण तूप बनवीत असतो, गावरान तूप, तर त्यासाठी असतं. आणि जिरे पण याच्यातच ठेवते. तर बघा एकदम साधं सिंपल जे आपलं रोजचं पाहिजे असतं आपल्याला वापरण्यामध्ये, इकडं साईडला बाकी ठेवलेलं असतं. तर बघा, तर चला आता हे इथलं तर आवरलं बाकी, आता बाकीचे दुसरे कामं. तर चला आता बाजार पण भरून झाला आणि आता बाकीचं कामं. तर बाहेर मी बारदाना आथरलेलाच आहे. तर आपल्याला आहे ना त्याच्यावर मस्त अशा तुरी वाळत घालायच्या आहे.
तर आमच्या एवढ्या तुरी झालेल्या होत्या आणि काळ्या तुरी मस्त. तर चला मी आता लगेच बारदाण्यावर वाळू घालणार आहे. आणि काळा बारदाना आथरलेला आहे आणि भरपूर वेळ झाला, 5-1 मिनटं आथरून, कारण म्हणजे चांगला तापला पाहिजे तो. आणि बघा वारं सुटलेलो त्याच्यावर भरपूर असे पानं झालेले आहेत. आणि काळा बारदाना आहे तो ताबडतोब म्हणजे लवकर तापतो, त्याच्यामुळं काळाच बारदाण्यावर काही पण आपल्याला वाळत घालायचं असलं तर ते घालायचं. तर बघा एवढ्या तुरी आपल्या आणि मस्त पांगून द्यायच्या, कारण आपल्याला याची डाळ बनवायची आहे. आणि मग थोडंसं ऊन दिलेलं असलं ना तर बरं पडतं जरा डाळ करायला. आणि काळ्या तुरीच्या म्हणजे ज्या काळ्या तूर राहते त्याची डाळ एकदम म्हणजे चवदार लागती वरणासाठी. तर एकदम अशी मस्त पांगून घेऊ राहिली मी आता. तर तुरी पण वाळू घालून घेतल्या. आणि बघा म्हणजे खाली अगोदर बारदाना भरपूर तापलेला होता, त्यामुळे पटकन तुरी आपल्या हे होतील. आणि या दिवसात कसं भुंगे ते लागायचं हे राहतं चान्सेस, त्यामुळे ऊन देऊनच घ्यायचं. तर आता दुपारचे वाजले 4, भरपूर टाईम झाला आणि आता वावरात जायचं होतं, कारण आता वावरात तसं काही काम बी नाही आहे, थोडेसे काम आता कमी झाले इथं, पण थोडंफार राहतच. तर चला आता मी चाललेले वावरात. तर आपले कांदे बघा किती मस्त झाले आहेत आता उन्हाळ्याचे. आणि इकडं थोडंसं रोपचं रान होतं ते पण लावलेलं होतं. आणि इकडं आबाचं चाललंय पाणी भरायचं काम. आणि रोपाचं रान होतं, इकडं 2-4 वाफे लावलेले होते. आणि हे जे 2-4 वाफे का याच्यामध्ये म्हणजे आम्ही रोप उपटून घेतलेलं होतं, पण कुठं मुडं रोप सुटलेलं होतं, तर आम्ही त्याला पण पाणी दिलं होतं, कारण मग तसे पण ते राहणारच होते वावर तसं पण, तर मग त्यामुळं त्याला पण पाणी दिलं आहे. तर त्याच्यातले पण कांदे बघ किती छान झाले इथं, एखाद्या अर्ध्या ठिकाणी मस्त आहे आणि चांगले व्हायला लागले आता कांदे मस्त आता. तर चला आले आता हरभऱ्याच्या वावरात. <clears throat> कडापे पण भरपूर आता वाळले, अगोदर कडापे घालून ठेवले होते. आणि करडी पण बघा इरोड टाकेल होती करडी, तर ती पण मस्त आलेली इथं.
तर बघा आपलं ज्वारीच्याला किती मस्त असं हुलडा आलेला आहे तर. आणि हुलडा तर आपला करावाच लागणार आहे, कारण एकदम मस्त आता थोडासा म्हणजे हुलड्याचे गणे बाहेर लागत आहेत. आणि इरूड टाकेलं होतं. इरूड म्हणजे आपण आता तुम्हाला तर माहीतच आहे, हरभऱ्यामध्ये थोडीशी ज्वारी आणि मग आपलं जवस राहतं ते बी टाकलेलं होतं, थोड्याशा करडी टाकलेल्या होत्या. तर एकदम मस्त असं आलेलं आहे इथं. तर मी आज आलेले, मग जे वाळलेलं जवस होतं ते न्यायचं होतं मला आज, कारण मग तसं मी भरपूर वाळून गेलं आणि होईन थोडंसं आपल्याला चटणीसाठी. तर चला मी तुम्हाला दाखवते जवसाचं झाड आता. तर हे बघा किती मस्त असं जवस आले आणि काही काही ठिकाणी म्हणजे थोडं थोडंच असे कुठं मुडं हे इथं काही, तर ते पण वाळलेलं होतं आणि इथे काही उपटले गेलेलं आहे, इथं हे पण मी आता घेऊन जाणार आहे. तर हे बघा ह्या पद्धतीचं जवसाचं झाड आणि त्याच्या आतमध्ये मग मस्त जवस राहतं. तर हे बघा अजून थोडंसं म्हणजे नॉर्मल वल्लं आहे, तर ते आता वाळलं की मग मस्त होईल. हे बघा हे पूर्ण झाड वाळलेलं आहे आणि मी तुम्हाला याच्यातलं जवस दाखवते. अगोदरचं जे झाड होतं ते थोडंसं ओललं होतं. तर हे बघा एकदम मस्त असं जवस आपलं मिरचीसाठी किती छान आहे. आणि जवसाची चटणी एकच नंबर लागती आणि कलडी बी मस्त होती ना आपल्याला. तर चला मी लगेच आता जवसाचे जे जे झाडं आहे ते ते उपटून घेणार आहे आणि कसं उपटूनच घ्यावं लागतं, मग पेंडी भरून घरी न्यायची आपल्याला. तर आहे कुठं मुडं, तर बघते आता पूर्ण वावरामध्ये कुठं कुठं दिसन कुठं नाही. तर हाय हे बघा भरपूर ठिकाणी इथं आम्ही सोडलेलं होतं जेव्हा हरभरं सोंगायला आलेलो होतो. मस्त आहे, थोडंसं वाळून द्यावं लागणार आहे फक्त. तर चला घेऊ जेवढं आहे तेवढं सोंगून. तर बघा काही काही ठिकाणी भरपूर असं जवस आहे, म्हणजे भरपूर ठिकाणी म्हणजे चांगलं टाकलं गेलेलं आहे काही काही ठिकाणी एकदम मस्त. तर मी अशा 2-4 कवळ्या काढल्या. आणि इकडं आपली करडी बघा, तर करडीला बी मस्त असे आता फुलं लागले इथं, भरपूर काटे असतात आणि दिसायला बघा किती छान आहे फुलासारखीच एकदम. तर याच्यामध्ये मस्त असे वाळली का मग करडी येते आणि घरच्यापुरती होईन. समजा बकऱ्या आपल्या जेव्हा आपल्याला बकऱ्यांना पिल्लं होतात तेव्हा त्यांना खायला द्यावं लागतं, तर घरच्यापुरती होईन. कारण आता आम्ही कसं बकऱ्या ते करीत राहतो, आमच्या घरी बकऱ्या ते राहतात, मग त्याच्यामुळं आम्हाला करडीचं जास्त म्हणजे वापर राहतो आमचा. तर मग बकऱ्यांसाठी एकदम भारी असते. आणि समजा असं कांद्यामध्ये याच्यात त्याच्यात जर करडीची भाजी जर लावायची असली तर आपण थोडंफार टाकू शकतो. तर या पद्धतीने बघा भरपूर करडी आहे. तर.
तर बघा एवढी मोठी अशी पेंडी निघलेली आहे एक कवळीवर, आणि काही काही वाळलेलं आहे, थोडं काही काही हिरवं आहे, तर आपल्याला याला सुकून द्यावं लागणार आहे चांगलं. तर भरपूर वेळ झाला, एक तास झाला असं येऊन, कारण प्रत्येक ठिकाणी शोधायचं म्हणल्यावर टाईम लागतो. आणि तसं कसं राहतं, जर जे एकदम फास्ट काम राहतं ते तरी उरकतं, पण हे असं थोड्या वेळाचं काम लई टाईम जात राहतं असं हेच आहे म्हणा. आणि जेव्हा जास्त काम चालू राहते का तेव्हा कधीच कामाच कंटाळा येत नाही, पण थोडंसं जर एखाद्या दिवशी काम म्हणलं ना तर मग इतका कंटाळा येऊन जातो ना की बस. कारण 2 दिवसापासून जसं आमचं हरभरं सोंगून झालं आहे तसं काही काम नव्हतं, तर आज आले होते वावरात जवस न्यायला. आणि मग आता कसं इथून पुढं थोडंसं काम चालूच होणार आहे. आणि जवस बघा एकदम म्हणजे असं जास्त काही असं बघायला भेटत नाही. जे कोणी जास्त ज्यांना जवसा चटणी खावं अशी वाटती किंवा जे लई जेणेकरून वावरात टाकीतं तर मग थोडंफार येतं, नाही तर आता जास्त करून ह्या अशा गोष्टी म्हणजे कोणी आता आता कसं आहे एवढ्या म्हणजे आधुनिक टेक्नॉलॉजीमुळं भरपूर पुढं म्हणजे आपण सगळेजण इतकं पुढं गेलो आहे ना की अशा बारीक निरीक गोष्टींसाठी आपल्याकडे वेळ नाही आहे खरं तर. कारण शेती आता आधुनिक पद्धतीने करायला लागले सगळेजण, मेन मेन पिकं घेतात, मक्का, आपले कांदे, जे जे जास्त याचं पिकं आहे ते. आणि हे असं बारीक निरीक कोणी करीत नाही, तर याच्यातच खरी मजा आहे. कारण याची चटणी जर तुम्ही खाऊन बघितली ना, आता म्हणजे असं वाटतंय की आता ही कधी तयार होईल आणि कधी आम्ही बनवून कधी खाऊ असं झालं आहे. कारण जवस म्हणल्यावर की म्हणजे तोंडाला इतकं पाणी सुटतं ना की बस त्याची चटणी एकच नंबर लागते. तर चला आता जाणारच आहे मी घरी, कारण आता एवढं निघलेलं आहे आपलं जवस, तर याला वाळू घालून मस्त नीट करून आणि सुंदर अशी एकदम अप्रतिम झणझणीत अशी चटणी बनवायची आहे. तर चला लगेच जाऊया घरी. तर चला आता 5 वाजले आणि घास कापणीचा टाईम बी झाला, जनावर ओरडायला लागले तर. तर सोनपापडीच्या पप्पाचं चाललं इकडं घास कापायचं आणि मस्त असा घास झालेला आहे आपला. आणि दांडाला लसूण लावेला होता, तर तो लसूण पण मस्त झालेला आहे बघा, पूर्ण साईडला असा लावलेला होता. घास भरपूर वाढलेला आहे, कारण त्याला 2-3 दिवसा मिळून पाणी राहतं. कापशा नाव पुरा घास
ते बकऱ्याला घेऊन जाईल.
बकऱ्याला घेऊन जाऊ लगेच. बरं बकऱ्याला घेऊन जाते, मला अजून जनावरांचं झाडून घ्यायचं तिकडं. तर मी एवढा बकऱ्यांना घास घेऊन जाते, कारण त्यांना मी घास टाकावा लागतो. बस होईन एवढा. तर बकऱ्यांना पण घास टाकला आणि इकडं पिल्लांना घास बांधावा लागतो, कारण ते खाली टाकलं तर त्यांना खाता नाही येत, कारण छोटी छोटी पिल्लं येतं. तर त्यांना ह्या पद्धतीने बांधला का मग ते मस्त खातेत.
तर चला आता बाकीचे कामं पण आवरले तर, आणि आता स्वयंपाकालाच लागायचं होतं, कारण अजून थोडंसं म्हणजे वेळ आहे, चहा पाणी करायची. तर सकाळपासून कामं चालू राहते आपले शेती. आता शेतकऱ्यांचं कसं राहतं, थोडे थोडे कामं चालूच राहते. तर छोटासा ब्लॉग बनवला होता आणि तुम्ही आमच्या व्हिडिओला मस्त असे रिस्पॉन्स देतात, मस्त कमेंट करतात, भारी वाटतं आम्हाला पण. अशाच कमेंट करत चला. आणि जे कोणी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.